नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं I news twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
ईद-उल-अजहा बलिदानाचा सण आनंदात साजरा. हजरत बाबा सय्यद लष्कर शाह शहीद दर्गा येथील ईदगामध्ये विशेष नमाज अदा. नागपूर जिल्ह्यातील सावनेर तालुक्यातील खापा येथे हजरत इब्राहिम अलैहिस्सलाम यांच्या बलिदानाच्या स्मरणार्थ शनिवारी ईद-उल-अजहा, बकरी ईद हा सण साजरा करण्यात आला. ईद उल अजहा निमित्त शहरातील प्रसिद्ध दर्गा पर्यटन स्थळ क दर्जा प्राप्त हजरत बाबा सय्यद लष्कर शाह शहीद येथील ईदगामध्ये विशेष नमाज अदा करण्यात आली. यानंतर हजरत इब्राहिमी सुन्नत अदा करण्यात आली. ईद उल अजहा संदर्भात प्रशासनानेही आवश्यक ती व्यवस्था केली. तसेच खापा पोलीस प्रशासनाद्वारे चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. यावेळी खापा पोलीस स्टेशनचे ठाणेदार विशाल गिरी, कृणाल रामटेके, जगदीश पालिवाल, सचिन जंगम, प्रमोद बनसोड, नारायण बोरकर, परवेज शेख, राहुल रेवतकर, प्रकाश नांदुरकर, कैलास टेकाडे, पंकज ठाकूर आदी पोलीस कर्मचारी उपस्थित होते. यावेळी खापा मस्जिद कमिटीचे अध्यक्ष अफसर बबलू शेख, सचिव मकसूद शेख, उपाध्यक्ष सईद कुरेशी, सहसचिव आशिक पठाण, सदस्य मस्तान कुरेशी, अहफाज कुरेशी, रफिक छल्लू शेख, इस्राईल भुरू शेख, सलमान कुरेशी, गुड्डू पठाण, मोहसिन पठाण, प्यारू शेख, साजिद शेख, खापा मस्जिदचे मौलाना मकसूद आलम, मोज्जन साबीर, गुड्डू शेख यांनी ईदच्या नमाज पठणसाठी विशेष नियोजन केले. शहरातील ज्येष्ठ नागरिक मेहबूब शेख, गफ्फार शेख, हसन कुरेशी, युनुस कुरेशी, असलम शेख, रहेमान शेख, अफसर छावारे, हमीद कुरेशी, यासिन पठाण, बब्बू शेख, मुस्ताक सुभेदार, अशफाक शेख, रहमत अली सय्यद, नूर कुरेशी, इस्राईल शेख, रफिक काजी, शकूर शेख, सब्बा शेख, कौसर खान, सादिक बाघाडे, तोसिफ शेख, अझरुद्दीन शेख, शकील कुरेशी, असलम खान, मुश्ताक कुरेशी, हारून शेख, शब्बीर कुरेशी, जब्बार शेख, परवेज शेख, असलम शाह, अफसर अली सय्यद यांचेसह शहरातील समस्त समाज बांधव व लहान मुले उपस्थित होते. सावनेर तालुका प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकरची रिपोर्ट.